हे पेपर आहे या अगोदर झालेला DMERचा. आता जी ॲड आलेली आहे ती पण सेम आहे, पेपरही TCS घेणार आहे, त्याच्यामुळे हा पॅटर्न सेम असणार आहे. हा अथोराइज पेपर आहे या अगोदर झालेला. ठीक आहे, तर आता आपण समाजसेवा अधीक्षकचं जे टेक्निकल तांत्रिक प्रश्न आहेत ते आपण बघत आहोत. याच्यामध्ये भाग 1 मध्ये आपण हे या अगोदर बघितलेले आहे. जर तुम्ही भाग 1 बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही तिथून बघू शकता. भाग 1 मध्ये आपण जवळपास 20 प्रश्न घेतलेले आहेत, तर त्याच्यानंतरचे आपण या ठिकाणी घेऊया. ठीक आहे, तर बघा आता 21वा प्रश्न आहे. क्षेत्र कार्यावर म्हणजेच फील्ड वर्क देखरेख करण्याच्या बाबतीत विविध क्षेत्र कार्य मानके लक्षात घ्यावी लागतात. खालीलपैकी कोणते त्यापैकी एक नाही? तर बघा याच्यामध्ये वेगवेगळं हे दिलेलं आहे, आपण कुठलं घेणार नाही या संदर्भात बघणार आहोत. तर बघा याचं योग्य उत्तर आहे 2 नंबरचं, विद्यार्थ्यांसोबत अनियमित वैयक्तिक विचारविनिमय. ठीक आहे, आता हे वेगवेगळे याच्यात ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, ठीक आहे, विद्यापीठ अनुदान आयोगाने कोणत्या वर्षी दुसरी आढावा समिती नेमली? आता बघा याच्यात त्यांनी दुसरी आढावा समिती कधी नेमली ते विचारलेलं आहे, पण आपल्याला पहिली म्हणजे सुरुवातीच्या ज्या 5 आहेत त्या 5 माहीत असायला पाहिजे. ह्या 5 ज्या आहेत त्या 5 जर माहीत असल्या तर सुरुवातीची किंवा 1 2 4 विचारू शकतात विद्यापीठ अनुदान आयोगाच्या. तर दुसरी आढावा समिती 1975ला नेमली. याच्यात थोडेसे बदल होऊन विचारू शकतात. त्यानंतर बघा 23वा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना शिकण्याच्या उद्दिष्टानुसार फील्ड वर्क प्लेसमेंट सामग्रीची माहिती देखील दिली जाते. फील्ड वर्क इंटर्नशिप अनुभवाची रचना ठरवताना किमान अपेक्षा म्हणून जिथे विद्यार्थी आणि फील्ड इन्स्ट्रक्टर यांच्याशी संवाद साधला जातो असे खालीलपैकी कोणते असे क्षेत्र नाही? तर बघा बऱ्याच वेळेस नाही याच्यावरच कॉन्सन्ट्रेट केलं जाते, नाही का, कोणते नाहीये म्हणजे त्यातले खालचे बघायचे की कोणकोणते आहे आणि मग नाहीये. तर एक किंवा अधिक सैद्धांतिक कार्यपद्धतींच्या चौकटी म्हणजेच व्यक्ती, जोडपे, कुटुंबे किंवा गट असलेले एकतर थेट किंवा निरीक्षणातून. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या म्हणजे कोणकोणते आहेत ते बघायचे आपलं. विद्यार्थ्यांच्या एजन्सीतील कर्मचारी, ग्राहक प्रणालीच्या एजन्सीचे धोरण, कार्यपद्धती सुरक्षाविषयक चिंता, पर्यवेक्षणाच्या अपेक्षा आणि आवश्यकता, अभ्यासातील आवश्यकता, कायदेशीर तात्विक आवश्यकता इत्यादी पूर्ण तोंड ओळख करून देणे. त्याच्यानंतर प्रकरणातील नोंदी ठेवून मध्यस्थी करण्याच्या योजना विकसित करण्याचा अनुभव, ह्या आहेत हा तिन्ही. तर विचारलं काय नाही, तर हे अनिवार्य शोध निबंध हे त्याचं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बघा, वैयक्तिकीकरणाचे तत्व लागू करण्याची पूर्व आवश्यकता म्हणून खालीलपैकी काय मानले जात नाही. पुन्हा एकदा बघा, नाही याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलं तर खालीलपैकी कोणकोणते मानले जातात की वैयक्तिकीकरणाचे तत्व लागू करण्यासाठी, तर मानवी वर्तनाचे ज्ञान हे पण लागू आहे. त्याच्यानंतर ऐकणे आणि निरीक्षण करणे हे पण लागू आहे आणि मुक्त आणि पूर्वग्रहित वृत्ती हे लागू आहेत. तर विचारलेलं काय आहे की कोणतं लागू नाही आहे, तर हे त्याचं उत्तर आहे 2 नंबरचं, पूर्वाग्रह बाळगणे, पक्षकाराबाबत पूर्वाग्रह बाळगणे. आता पूर्वाग्रह म्हणजे काय वगैरे तुम्हाला माहीत असतील. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता गांधीवादी समाजकार्याचे वैशिष्ट्य नाही. बघा, मी तुम्हाला अगोदर सांगितलं की नाहीवर यांनी जास्त कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. तर आता कोणतं नाही, तर आपल्याला संविधानिक पण माहित आहे की संविधानात पण गांधीवादी तत्व आहेत. तर याच्यामध्ये कोणकोणते आहेत ते बघा. समाजकार्याचे नवे तत्वज्ञान हे पण आहे. आणि तुम्हाला सांगतो 100 काय 200% सांगतो की या गांधीवादी तत्वावर तुम्ही कुठल्याही समाजकार्याचा हे पेपर बघा, त्याच्यावर 100 ते 200% एक ना एक प्रश्न तरी गांधीवादी तत्वावर असते म्हणजे असते म्हणजे असते. त्याच्यामुळे हे तुम्ही 101% याच्यावर प्रश्न येणार म्हणजे येणार. त्याच्यामुळे हे चांगलं समजून घ्या आणि याच्या संदर्भात आणखी माहिती काढता येत असेल तर ती सुद्धा काढून घ्या. तर खालीलपैकी कोणत्या गांधीवादी समाजकार्याचे वैशिष्ट्ये आहेत हे बघू आपण या चारपैकी. हा, सुरुवातीचे 3 आहेत, तर कोणकोणते आहेत? समाजकार्याचे नवे तत्वज्ञान हे एक आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे सामाजिक परिवर्तनातून सामाजिक विकास, हे सुद्धा एक गांधीवादी तत्व आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे भारतीय समाजाची एक देशी रचना, म्हणजे जी खेड्याकडे चला म्हटलं होतं गांधीजींना, ती त्या संदर्भात आपण हे 3 नंबरचं म्हणू शकतो, किंवा याच्यात खेड्याकडे चला असंही ऑप्शन टाकू शकतो. तर इथं नाही म्हणून विचारलं तर धार्मिक समाजकार्य हे गांधीवादी समाजकार्याचं वैशिष्ट्य नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता सामाजिक कृतीचा अनुभव नाही. हे बघा, पुन्हा एकदा त्यांनी नाहीवर कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. आणि येणाऱ्या पेपरमध्ये ते कोणते तत्वज्ञान नाही किंवा कोणत्या कृतीचा गुणधर्म नाही, हे नाही ते नाही, नाहीवरच. त्याच्यामुळे काय आहे हे खूप महत्वाचं आहे आपल्याला पाठ करणं. तर आपण बघा, सामाजिक कृतीच्या उद्दिष्टानं कधीच मूलभूत असू शकत नाहीत, हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, याच्यात काही डाऊट नाही की हे गुणधर्म नाही म्हणून. आता आहेत कोणते हे बघणं महत्वाचं आहे ना आपल्याला, कारण पुढच्या वेळेस कोणते आहेत हे विचारू शकते, तर हे माहीत पाहिजे आपल्याला, नाही का? नाहीतचा ऑप्शन बदलू शकते पण आहेतचे नाही बदलता येणार. तर बघा, सामाजिक कृती वाईट शक्ती आणि सध्याच्या शक्ती समूहाकडून होणाऱ्या शोषणाविरुद्ध एकत्रीकरण आणि सामूहिक कारवाईद्वारे वंचितांना सक्षम बनवण्याची एक पद्धत मानली जाते. सामाजिक कृतीचा भौगोलिक परिसर, सहभागी संख्या खूपच मोठी आणि तुलनेने लहान असू शकते. त्याच्यानंतर सामाजिक कृतीच्या क्षेत्रामध्ये खूप विस्तृत घटकांचा समावेश होतो. राजकीय परिवर्तन, सामाजिक आर्थिक परिवर्तन, सामाजिक अन्यायाची आणि धार्मिक सहिष्णुता दूर करणे, मानवी हक्क कायम राखणे आणि कायद्याचे राज्य आणणे, हे 4 ऑप्शन म्हणजे हे 3 ऑप्शन त्याचे आहेत. तर बघा, एक छोटीशी ॲड आहे मित्रांनो. तुम्ही जर हे पेपर वगैरे आपण याच्याशी संबंधित जे आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर एक तुम्हाला विनंती अशी आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब तेवढं करून घ्या. बस एवढाच एक सपोर्टची तुमच्याकडून अपेक्षा आहे, तर प्लीज तेवढं एक करून घ्या, तेवढं तुम्हाला करणेच आहे सबस्क्राईब. ठीक आहे, thank you. करून घ्या, पहिले सबस्क्राईब करून घ्या. ओके, चला आता आपण नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. आणि हे असे झालेले प्रश्न आपण फक्त DMERचेच नाही तर जे जे समाजकार्याशी निगडीत जे जे याच्या अगोदर पेपर झाले ते आपण सगळे आपल्या जसं मला वेळ भेटेल तसा मी घेत जाईल. ठीक आहे, चला नेक्स्ट प्रश्न बघूया. समाज म्हणजे कोणत्याही लहान किंवा मोठ्या गटाचे सदस्य अशा रीतीने एकत्र राहतात की त्यांचे हे किंवा ते असे विशिष्ट स्वारस्य एकसारखे असले मात्र सर्व मान्य आयुष्याची स्थिती एकसारखी असेल त्या गटाला आपण समुदाय म्हणतो. समाजाची ही व्याख्या खालीलपैकी कोणी केली? तर बघा, व्याख्या ही जे 11वीच्या पुस्तकात वगैरे आहेत त्या सगळ्या व्याख्या म्हणजे माहीत करून घ्यायच्या आणि लक्षात ठेवायच्या कशा केल्या ते पाठ नसल्या तरीही. ठीक आहे, त्याच्यातले 2-4 शब्द निश्चित लक्षात ठेवायचे. तर याच्यात समाज म्हणजे कोणत्याही लहान किंवा मोठ्या हे लक्षात ठेवायचं, लहान किंवा मोठ्या गटाचे सदस्य अशा रीतीने एकत्र राहतात की त्यांचे हे एक किंवा ते असे, हे त्यांचे हे किंवा ते असे वैशिष्ट्य. आता हे स्वारस्य हा शब्द लक्षात घ्यायचा, एकसारखे असेल मात्र सर्वसामान्य आयुष्याची स्थिती एकसारखी नसेल. तर हे मॅकॅव्हर आणि पेज यांचं म्हणणं आहे. बाकीच्या तिघाचीही आपण कोणत्या व्याख्या आहे ते बघून घ्यायचे. ठीक आहे, आता बघा नेक्स्ट आहे बोधात्मक तर्कसंगत भावनिक उपचारादरम्यान उपचार पद्धतीमध्ये 4 टप्प्यांचा समावेश होतो, तर ते खालीलपैकी कोणते एक नाही, म्हणजे आपल्याला कोणते आहेत हे माहित पाहिजे. ठीक आहे, बोधात्मक तर्कसंगत भावनिक उपचार पद्धती. ठीक आहे, तर अतार्किक गृहीतकांचे विहंगावलोकन ही आहे.
त्याच्यानंतर कारणसीमांचा सादर करणे ही पण आहे. तर्कसंगत भावनिक संज्ञांच्या माध्यमातून पक्षकारांच्या समस्येचे विश्लेषण करणे हे सुद्धा आहे. तर नाही कोणती, पक्षकारास अंतर्गत विधानांवर टिकून राहण्यास शिकवणे हे नाहीये, म्हणून हे उत्तर येईल. ठीक आहे, चल नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. अपेक्षा आहे की तुम्हाला हे जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीनं, तुम्हाला जरी असे हे सोपे वाटत असले तरी प्रश्न खूप क्रिटिकल आहेत मित्रांनो. प्रश्न समजून घेऊन सोडवणं खूप, म्हणजे ज्याला प्रश्न समजला त्याला उत्तर येते, पण प्रश्न समजण्यासाठीच क्रिटिकल आहेत. ठीक आहे, प्रश्न समजणं खूप महत्वाचं आहे. ज्यानं वाचन केलेलं असेल त्याला समजते, थोडंफार वाचन जरी असेल तरी प्रश्न समजते, थोडंसं जास्त असेल तर उत्तर येते. ब्लमर यांनी एखादा पारंपरिक समाज आधुनिकीकरणास कसा प्रतिसाद देईल याचे 5 मार्क दिलेले आहेत. किती मार्ग दिलेले आहेत तर 5. कोणी? ब्लमर. खालीलपैकी कोणता त्यापैकी एक नाही. आता ब्लमर माहित पाहिजे, त्याचे 5 मार्ग सुद्धा माहित पाहिजे. ठीक आहे, तर आता याच्यातले किमान हे जे आहे स्वायत्त प्रतिसाद हे त्याचं उत्तर आहे, म्हणजे हा नाहीये. तर आहेत कोणते? हे 3 आहेत, आणखी 2 आहेत. विसंगत प्रतिसाद, नकारात्मक प्रतिसाद आणि संमिलनात्मक प्रतिसाद. हे ब्लमरचे हे 5 कोणकोणते मार्ग आहेत ते एकदा माहित करून घ्या. त्याच्यानंतर बघा, कौटुंबिक ताण म्हणजे कुटुंब व्यवस्थेतील दबाव किंवा तणाव समजला जातो. अशा संदर्भातून खालीलपैकी कोणता ताण देणारा बाह्य घटक म्हणून लक्षात घेतला जात नाही? तर बाह्य घटक कुटुंबातील आत्महत्या हा घेतला जात नाही. दहशतवाद घेतला जातो, भूकंप घेतला जातो, महागाई दर हा सुद्धा घेतला जातो. प्रश्न पुन्हा एकदा व्यवस्थित बघा. कौटुंबिक ताण म्हणजे कुटुंब व्यवस्थेतील दबाव किंवा तणाव समजला जातो. अशा संदर्भातून खालीलपैकी कोणता ताण जो आहे तो बाह्य घटक म्हणून लक्षात घेतला जात नाही, तर तो आहे कुटुंबातील आत्महत्या. तर नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या संशोधन संकल्प चित्राचा उद्देश सामाजिक घटना किंवा सामाजिक समूह किंवा समुदाय किंवा प्रणालीबद्दल माहिती मिळवणे व त्याचे विस्तृत वर्णन करणे हा आहे. तर बघा, समन्वेषी, सहसंबंधी, प्रयोगात्मक हे तिन्ही याचे उत्तर नाही, तर हे काय आहे? वर्णनात्मक असायला पाहिजे. त्यानंतर बघा, खालीलपैकी काय घटना चिकित्सा प्रक्रियेमधील साधने आणि कार्यपद्धतीचा भाग नाही आहे. ठीक आहे, चिकित्सा आणि कार्यपद्धतीचा भाग नाही आहे, तर ते आहे व्यक्तिनिष्ठ निरीक्षण, हे त्याचं उत्तर आहे.
नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया आपण. खालीलपैकी काय भूमिका, क्षमता, कुटुंबातील पद, नातेसंबंधाचे सर्वोत्तम वर्णन करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे कौटुंबिक रचना. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, हा खूप महत्वाचा आहे, याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. आदिवासी समुदाय, लोकांचा गट याच्यावर आहेत. तर लोकांचा एक गट जो व्यावसायिक, शैक्षणिक किंवा इतर उद्दिष्टांसाठी प्रत्यक्ष समोरासमोर येण्याऐवजी प्रामुख्याने वर्तमानपत्रिका, दूरध्वनी, ईमेल, इन्स्टंट मेसेजेस माध्यमातून संवाद साधतो, अशा खालीलपैकी कशाच्या व्याख्या केली जाऊ शकते? तर हे आभासी समुदाय, जे आपण हे जे फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे जे सगळं आहे ते कशाचं आहे? तर आभासी समुदाय. म्हणजे फेसबुकवर 5000 फॉलोअर्स आणि मातीला मेल्याच्या नंतर सरणाला चौघे जण नको खांदा द्यायला, हा एक आभासी समुदाय आहे की मी असं असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे, नुसतं आभास आहे, याच्यामध्ये वास्तविकता नाहीये, तो असा एक गट असते. तर त्याचं उत्तर येईल आभासी समुदाय. त्याच्यानंतर ठराविक वेळेमध्ये चलांमधील परस्पर संबंध शोधण्यावर खालीलपैकी कोणत्या घटकाचा अधिक भर असतो? तर त्याचा आहे छेदक संशोधन. हा जे आहे ठराविक वेळेमध्ये चलनामध्ये परस्पर संबंध शोधण्याच्या याच्यावर तो असतो. त्याच्यानंतर बघा, क्षेत्रकार्य फील्ड वर्क करताना समाजकार्याच्या नैतिकतेशी संबंध विविध प्रमुख समस्या आहेत ज्याची काळजी घेणे आवश्यक आहे. खालीलपैकी त्यातली कोणती एक नाही? तर एक सारखे छंद असणे हे त्याच्यातली नाहीये. गोपनीयता आहे, परिजत्न संमती आहे आणि पत्रकारांशी पक्षकारांचे हक्क हे सुद्धा आहे. त्याच्यानंतर 37 बघा, खालीलपैकी भारतीय संदर्भामध्ये अहिंसेचा वापर करून कोणत्या सत्याच्या लढ्याशी संबंधित आहे? तर ऑब्विसली सत्याग्रह आहे, सगळ्यांनाच यायला पाहिजे, आपण गांधींच्या देशात राहतो. म्हणून समुदाय म्हणजे उपव्यवस्थांची एक संघटना ज्याच्यासाठी कार्यात्मक भूमिका योजलेल्या असतात. तर काय आहे त्याचं उत्तर? सत्ता आणि संघर्षाची बैठक. 39वा आहे, 39, आता लास्ट 40वा. तर याचं तुम्ही मला खाली दोन याचे कमेंट करायचे आहेत, ठीक आहे. फक्त 39 नंबर आणि 40 नंबर याचे उत्तर काय मी तुम्हाला सांगतो, पण 40चं उत्तर 2 नंबर आहे, तुम्हाला 40 2 नंबर करायचं आहे आणि 39चं उत्तर आहे ते सुद्धा 2 नंबर आहे, ठीक आहे. तर हे तुम्हाला बघायचे आहे. मी तुम्हाला उत्तर 40 2 एवढं किंवा 39 2 असं टाकायचं आहे. तर बघा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण हे जर मला कळेल की तुम्ही एवढा पूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे म्हणून, आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून टाका. प्रश्न वाचून दाखवतो मी कुठले आहेत ते. 39 40. व्यक्तिविशिष्ट समाजाभ्यासाचा परीक्षण टप्पा असतो जो विभाजनाला सत्यतेचा आधार देतो. व्यक्तिविशिष्ट समाजामध्ये निदानच्या व्याख्येचा घटक खालीलपैकी कशाला मानले जात नाही? म्हणजे 1, 3 आणि 4 हे मानले जातात निदान या व्याख्येच्या घटकातील.
संबंधित आशय वेगवेगळ्या स्पष्टीकरणाची खात्री देत असताना बदल किंवा सुधारणा होऊ शकते. हे जात तथ्यांच्या मूर्त तथ्य, मानसशास्त्रीय तथ्य पार्श्वभूमीवर घडवण्यात आलेले स्पष्टीकरण, इतर शक्य स्पष्टीकरणात केलेले स्पष्टीकरण. हे तिन्ही नाही आहेत, उत्तर 2 आहे. तुम्हाला आता 40चं उत्तर कमेंट करायचं आहे. चला मित्रांनो, thank you. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. असंच तुम्ही मला म्हणजे वेगवेगळे व्हिडिओला असंच चांगला प्रतिसाद देत चला, जेणेकरून मला उत्साह येईल. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.